त्यावेळेस खूप चटपटीत खाण्याची इच्छा होती, त्यावेळेस घरीच उपलब्ध असलेल्या साहित्यापासून जे आहे ते आपण हे बनवू शकतो. तर यासाठी मी आपल्याला साहित्य सांगतो पहिले. तर थोडंसं डाळव किंवा फुटाणा डाळ पण आपण याला म्हणतो, थोडंसं तेल, त्यानंतर जे आहे ते थोडी कोथिंबीर, कांदा, मीठ, तिखट आणि किंचित असा घरगुती मसाला, जो पण मसाला उपलब्ध असेल तो मसाला आपण या ठिकाणी घेऊ शकता. त्यानंतर जे आहे ते आपल्याला यामध्ये थोडंसं तेल जे आहे ते तेल आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. तेल आपण जास्त नाही टाकायचं, कारण जास्त जर तेल टाकलं तर ते खूप तेलकट होऊ शकतं. त्यानंतर आपण ह्यामध्ये थोडासा कांदा घालून घेऊया, जो की अत्यंत बारीक जे आहे ते आपण कापून घेतलेला आहे. त्यानंतर आपण थोडीशी कोथिंबीर घालूया यामध्ये. त्यानंतर तिखट, मीठ आणि मसाला आपण हे आपल्या चवीनुसार घ्यायचे आहेत आणि आपण हे आपण आता हे तिन्ही जे आहेत ते एकत्र करून घेतलेले आहेत आणि हे यामध्ये टाकूया. तर सर्व एकत्रित कालवून घेतल्याच्या नंतर आपण बघू शकता की हे अत्यंत चांगल्या प्रकारे जे आहे ते मिक्स झालेलं आहे आणि ह्याला चव ही अत्यंत चांगल्या प्रकारची येत असते. आपल्याला ही रेसिपी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.